आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भारताचं IT क्षेत्र नेहमीच आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा राहिलं आहे, पण सध्या या क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. कारण TCS या भारतातील सर्वात मोठ्या IT कंपनीने तब्बल 12,000 कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. ही बातमी ऐकून अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे की या कपातीचं कारण काय आहे? IT क्षेत्रात नोकरी करणाऱ्यांनी आता काय करावं? Financial Planning कसं करावं आणि मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी कोणती स्किल शिकावीत? या सर्व प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. पण त्या अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राहुल शेळके, तुम्ही पाहताय सकाळ. TCSने 2% कर्मचारी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ जवळपास 12,000 कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात आहेत. या निर्णयाचा विशेषतः मध्यम आणि वरिष्ठ स्तरातील कर्मचाऱ्यांना फटका बसणार आहे. ही बातमी ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेल, पण यामागची कारणं समजून घेणं गरजेचं आहे. TCSचे मुख्य कार्यकारी अधिकारी के कृतिवासन यांनी सांगितलं की हा निर्णय कंपनीच्या भविष्यासाठी घेतला आहे, पण यामागे वेगळीच कारणं आहेत. यामध्ये तंत्रज्ञानातील वेगवान बदल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑटोमेशनमुळे अनेक बारीक बारीक कामं आता मशीन्स करत आहेत. यामुळे काही जुन्या स्किल्स असलेल्या कर्मचाऱ्यांची गरज आता कमी होणार आहे. तसेच जागतिक आर्थिक अनिश्चिततेमुळे ग्लोबल मार्केटमध्ये मंदीचे सावट आहे. TCSने स्पष्ट केलं आहे की ही कपात एकदम होणार नाही. कर्मचाऱ्यांना पुन्हा प्रशिक्षण देऊन सामावून घेण्याचा प्रयत्न केला जाईल, पण यातील काही कर्मचाऱ्यांनाच संधी मिळणार आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना नोटीस पिरियड, ॲडव्हान्स पेमेंट आणि काउन्सिलिंगसाठी मदत दिली जाईल. पण तरीही बातमी IT क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी चिंतेची आहे, कारण TCS सारखी कंपनी जी नेहमीच स्थिर नोकरीसाठी ओळखली जाते, ती जर असा निर्णय घेत असेल तर इतर कंपन्यांमध्येही असंच काहीतरी घडू शकतं अशी भीती आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नोकरी लागल्यानंतर Financial Planning करणं गरजेचं आहे. IT क्षेत्रात नोकरी मिळाली की प्रत्येकाला आनंद होतो, पगार चांगला मिळतो, नवीन गॅजेट्स, गाडी आणि ट्रिपचा मोह होतो. पण नोकरी लागली की लगेच Financial Planning सुरू करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण IT क्षेत्रात अनिश्चितता नेहमीच असते. त्यामुळे नोकरी लागल्यानंतर सर्वात अगोदर इमर्जन्सी फंड तयार करा. किमान 6 ते 12 महिन्यांचा इमर्जन्सी फंड बाजूला ठेवायला हवा. समजा तुमचा मासिक खर्च 50,000 रुपये असेल तर तुम्ही 3 ते 6 लाखांचा फंड तयार करा. हा पैसा तुम्ही म्युच्युअल फंड, सेव्हिंग अकाउंट किंवा शॉर्ट टर्म FDमध्ये ठेवू शकता, कारण जर उद्या नोकरी गेली तर हा फंड तुम्हाला आधार देईल. तसंच तुमच्या पगाराचा किमान 20 ते 30% हिस्सा गुंतवणुकीसाठी बाजूला काढून ठेवा.
म्युच्युअल फंड, SIP, PPF किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा. उदाहरणार्थ, तुम्ही दरमहा 10,000 रुपयांची SIP सुरू केली तर 10 वर्षात तुम्हाला मोठा फंड तयार होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुंतवणूक करताना रिस्क आणि रिटर्न्स यांचा ताळमेळ ठेवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे विमा घ्या. IT क्षेत्रात कामाचा ताण जास्त असतो, त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. तुमच्या कंपनीचा ग्रुप इन्शुरन्स बंद झाला तर तुमच्याकडे स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स असायलाच हवा. तसेच टर्म इन्शुरन्स पण घ्या, कारण जर तुम्ही कुटुंबातील एकमेव व्यक्ती कमावते असाल तर टर्म इन्शुरन्स तुमच्या कुटुंबाला आधार देईल. उदाहरणार्थ, 50 लाखांचा टर्म इन्शुरन्स घ्या, ज्याचा प्रीमियम फक्त 10 ते 15 हजार रुपये वार्षिक असेल. यासोबतच टॅक्सचं प्लॅनिंग करा, कारण IT कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असतो म्हणून टॅक्सही जास्त कापला जातो. पण तुम्ही सेक्शन 80 80D अंतर्गत टॅक्स वाचवू शकता. ELSS mutual funds किंवा NPSमध्ये गुंतवणूक करूनही तुम्ही टॅक्स वाचवू शकता. टॅक्स रिटर्न वेळेवर भरा, जेणेकरून तुम्हाला रिफंड मिळू शकेल. तसेच खर्चावर नियंत्रण ठेवा. IT कर्मचारी अनेकदा महागड्या गोष्टींवर खर्च करतात, पण तुम्ही 50-30-20चा नियम फॉलो करा. म्हणजे 50% पगार हा गरजांसाठी वापरा, जसं की घर भाडं, बिल्स भरणं यासाठी. 30% पगार ट्रिप्स, गॅजेट्सवर आणि 20% पगार बचतीसाठी ठेवा. यामुळे तुम्हाला आर्थिक शिस्त लागेल. तसेच IT क्षेत्रात टिकून राहण्यासाठी तुम्हाला सतत स्वतःला अपडेट ठेवावं लागेल. TCSच्या कर्मचाऱ्यांच्या कपातीचं मोठं कारण म्हणजे स्किल गॅप. म्हणजे जुने स्किल्स असलेले कर्मचारी नव्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे नवीन स्किल शिकणं गरजेचं आहे. यामध्ये artificial intelligence, machine learning, cloud computing, cyber security, data science आणि ॲनालिटिक्स कोर्सेस हे शिका. हे कोर्सेस कोर्सेरा, युडेमी, लिंक्डइन लर्निंग यासारख्या प्लॅटफॉर्म्सवरही उपलब्ध आहेत. IT क्षेत्रात बदल होत आहेत, पण याचा अर्थ असा नाही की सगळं काही संपलं आहे. IT क्षेत्रात संधी अजूनही आहे, पण त्यासाठी तुम्हाला नवीन स्किल्स वाढवावे लागतील आणि तुम्हाला अपडेट राहावं लागेल. मित्रांनो, TCSची कर्मचारी कपात हे IT क्षेत्रासाठी धोक्याची घंटा आहे, पण योग्य नियोजन, नवे स्किल्स आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्ही Financial Planning करा, स्वतःला अपडेट करा आणि नव्या संधी शोधा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.